काल दिनांक 7/5/2024 रोजी राज्य उत्पादन शुल्क चंद्रपूर या कार्यालयावरती चंद्रपूर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यामार्फत यशस्वी सापळा कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाईची तक्रार ही दिनांक 25/4/2024 रोजी प्राप्त झाली होती. त्यानुसार सदरची कारवाई काल यशस्वीपणे करण्यात आलेली आहे. सदर सापळा कारवाईमध्ये एकूण 3 आरोपित लोकसेवक असून त्यापैकी 2 आरोपित लोकसेवक यांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे. त्यांना दिनांक 10/5/2024 पर्यंत पोलीस कोठडी रिमांड हे माननीय कोर्टाने मंजूर केलेला आहे. आरोपित क्रमांक 1 हे लोकसेवक अद्यापपर्यंत मिळून आलेले नाहीत. त्यांच्या शोधासाठी पथके तयार केलेली असून त्यांचा शोध हा युद्ध पातळीवरती चालू आहे.
लाचची मागणी किती होती आणि किती स्वीकार केली?
सदर प्रकरणामध्ये 1,30,000 रुपयाची लाच रक्कम डिमांड केलेली होती, परंतु स्वीकार हा 1 लाख रुपये चा झालेला आहे.